साला मैं तो साहब बन गया और साहब बन के ऐसा बन गया. ये सूट मेरा देखो, ये बुट मेरा देखो, जैसे गोरा कोई लंदन का.
वा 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 वा. तात्या.
हा.
काय जागा द्या त्याला.
ते कसं आहे माहितीये का, ते नवीन सोफा बनवाय टाकले, असं नाही का रिअल बसत.
हा, सवय लागली असेल तुम्हाला.
सवय लागली आता.
ते मला सांगा ना, ते आज 6:30 मॅच चालवायच्या आधी मला टीम सिलेक्ट करून द्या ना.
टीम वय?
हा.
त्याला काय डोकं लावायचं आपलं.
हा, हे केली बरं का मी.
हा.
ओपन केलं ही.
हा.
आता तुमची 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 बघून करा. तुम्हाला ते त्या दिवशी आले वाटतं 1 लाखभर रुपये.
लाखभर रुपये आले, लाखभर. असं जागेवर चार जणांचं डोळं पांढरं पडलं घरातल्या.
किती रनानं उकलं 1 कोटी यायला?
12.
शपथ, 12 पॉईंट उकलं का?
आणि मग.
आजच बघा ना, चेन्नईची आणि लखनौची वेळ आहे हा.
हा.
आता मला सांगा, कसं कसं लावायची टीम केली क्रिएट?
कसं लावायचं म्हणजे हे बघ, जो टॉस जिंकन का त्याचे सहा घ्यायचे आणि जो हरण त्याचे पाच घ्यायचे.
हां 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 हां, ठीक आहे. म्हणजे जिओ जिकन त्याचे सहा घेतले.
हा.
पण कसे कसे घ्यायचे? विकेट किपर एक घ्यावा लागेल ना?
एक विकेट किपर.
हां.
विकेट किपर एकच लक्षात ठेवायचं बरं का कायम.
हां, विकेट.
एक विकेट किपर, तीन बॅट्समन.
हां, तीन बॅट्समॅन गेले. हां.
दोन ऑलराऊंडर.
दोन ऑलराऊंडर करू का?
हा.
हां.
राहिलं किती?
राहिले पाच.
पाच बॉलर घेऊन टाकायचे त्याला.
म्हणजे ह्याचे सहा आणि त्याचे पाच.
हा, एवढा काय विचार करायचा त्याला.
एवढं कसं काय झालं ते कळायला मॅनेजर असं समजायला लागलं ती.
माणसं कसं आहे माहिती का, मोठे विचार करायला लागले आता.
आणि तुम्हाला असं थांबा ना, आम्हाला तुमची खुनी खुनी कळायची नाही. ते असं मला एक सांगा की कसं काय असं लक्षात येतं तुम्हाला की ही टीमच जिंकणार आहे? म्हणजे तुम्ही जी जी ड्रीम 11 सिलेक्ट केली.
हात लावू नको बरं का परत. काय हे 1.5 लाखाचं आहे त्यातलं. हा, डी सिम टीम काय म्हणला तू?
आता केली बरं का ऑलराऊंडर.
हा हा.
आता एक जडेजा केला, एक आमका केला बरं का.
हा.
आणि बॉलिंगमध्ये स्पिनर किती घ्यायचे का एखाद दोन स्पिनर जो चालतो तो?
हा, दोन स्पिनर लय झाले.
आणि तीन तीन फास्टर बॉलर.
हा.
हो. ही कसं काय असं कळायला लागलं का? असं कोणी म्हणेन का एवढं खेड्यात तुम्ही कोटीचा व्यवहार करायला करताय म्हणून?
कोटी?
हा?
अरे कोट्याधीश म्हण, कोट्याधीश.
किती टीमा लावता रोज?
<laughs> 10.
10 टीमा 49 रुपयांनी.
हा.
जी लागन ती लागन.
लागन ती लागन, जाग येऊ काय होईल ते होईल.
रोज 49ने 10 टीमा झाले 500 रुपये लागत आहेत रोज.
हा.
हा, 500 रुपये.
500 लाग.
कमी पैशात का लय उलाढाल करते राव.
हा मग.
उलाढाल म्हणजे?
अहो, मी वही केली एक दिवस आणि भले असे लिहिलेत कोणते कोणते घ्यायचे आणि ती ऐन टायमाला तीच खेळत नाहीत.
हा. अरे तो नशिबाचा भाग असतो, एवढा विचार करून जमतोय का? हा, पाच पन्नास सोडून बी द्यायला लागतात कधी कधी.
आहेत 5-50 पण.
आता ना रोज तुमच्याकडे आम्ही टीमा लावा येऊ,
हा.
हा.
तुमच्याच बघून लावू. तुम्हाला कोटभर रुपये आले तर आम्हाला 15 लाख 10 लाख ते येते.
<laughs>
का?
खालचाच विचार करा तुम्ही.
का?
कोड भरत एक रुपया कमी नाही का जास्त नाही. हा, काय असेल ते जीएसटी.
मग तुम्ही 49ची लावली ना, मी 32-33ची लावीन.
हा.
अहो त्याच टीम मध्ये तुम्हाला कोड भरून मला कोड भर कसं काय येते ना, एक काम करून सोपं, मी 33 रुपयाच्या पॉईंट मध्ये लावीन, तुम्ही 49च्यात लावा.
याला काय? हा. हा, चालतंय की, काय नाही अडचण मग.
हा?
तसं करून टाकू.
आणि याला म्हणा 15 रुपयात तू लाव.
हा, 15 रुपये.
22 रुपयाला.
24.5 तू टाक, 24.5 मी टाकतो, 49 होते न. आपण आपली दोघे अर्धा अर्धीची टीम करू एक.
चल.
चालतंय, मला तर काही कळत नाही, तुम्हीच द्या लावून मला ती.
हा, आणि माझ्या विश्वास ठेव फक्त, एक कोट लक्षात ठेवायचं.
एकदा एकदा तर काय झालं माझं, मागच्याच मागच्या महिन्यात मला माहित नवीन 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 खोललं होतं त्या ड्रीम 11 मध्ये मी चीट 11 सिलेक्ट केले का, त्यातले दोन प्लेअर खेळलेच नाहीत.
हा. हा.
लास्ट 15 मिनिटात ती सिलेक्ट करावं लागतात ना, कोण खेळते ड्रीम फायनल, कोण 11 खेळत आहेत, ती कळा येत नाही मला.
हा हा हा. हा, ते अरे मला एकदा असंच झालतं, ऐन टायमाला आहे ना, दोन प्लेअर जे फॉर्मला होते का तेच लघवीला निघून गेले बाहेर.
सबस्टिट्यूट मध्ये झाले.
हा, आता सबस्टिट्यूट म्हणतात का त्याला?
हम्म.
मला वाटलं काय वाकाय बी काय आली काय त्यांना मधनं.
नाही नाही, आता आम्ही येऊ का 6:30ला आधी?
चालतंय.
7ला मॅच चालू होती ना, त्याच्या आधी 15 मिनिटं तुमच्याकडे येतो.
हा.
तात्या, त्या मागच्या जमिनीत काय घेणं नाही, आम्ही येतो संध्याकाळी 7च्या आधी.
हा, येतो, चालतंय चालतंय. हा, नक्की या बरं का.
हा.
थंडाची बाटली आणतो, चटई बिटई टाकून ठेवा.
हा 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 हा.
हा.
आशा सोडायची नाही बरं का.